अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय इथं उत्तर देत असताना जो जनक साहेबांनी प्रश्न विचारला होता भावांतर योजनेचा, त्याचं उत्तर त्यांनी दिलं नाही, तर ते उत्तर तुम्ही द्यावं. त्याचं कारण आपल्याला सांगतो अध्यक्ष महोदय. कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया तसंच केंद्र सरकारने देशातील कापूस उत्पादन घटल्याचा अंदाज दिलेला आहे आणि या अंदाजावर केंद्र सरकार काय निर्णय घेतं तर आपण इम्पोर्ट करतो. आतापर्यंत बराच कापूस इम्पोर्ट झालेला आहे आणि असंही म्हणलं जातं अजून कापूस आता आपण इम्पोर्ट करणार आहोत. तर आम्हाला साहजिकच एक प्रश्न पडतो आणि शेतकऱ्याला सुद्धा पडतो, जर अंदाज तुम्ही असा वर्तवत असाल की आता आपल्याला उत्पादन घटणार आहे तर आमच्या शेतकऱ्याचा भाव हा सहा साडेसहा हजाराच्या पुढे का जात नाही? तर मी आपल्याला सांगतो, म्हणजे यंदा लांब धाग्याच्या कापसाचा हमीभाव प्रति क्विंटल साडेसात हजार आहे, सात हजार पाचशे एकवीस, आणि त्याच्याच बरोबर त्या मध्यम धाग्याचा काय ते सात एक एकवीस आहे. पण दुर्दैव असं आहे की साडेसहा हजाराच्या पुढे काय शेतकऱ्याचे भाव नाही गेले. तर माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आता केंद्र सरकार म्हणते आपल्याला इम्पोर्ट करावा लागेल, तर तुम्ही राज्य सरकार म्हणून केंद्र सरकारशी चर्चा करून या बाबतीत शेतकऱ्याला नुकसान होणार नाही यासाठी आपण इम्पोर्ट करणं थांबवता येईल का, हा माझा पहिला प्रश्न. त्याच्याच बरोबर जर सरकार ऐकत नसेल केंद्र सरकार, कारण त्यांना कदाचित टेक्स्टाईल इंडस्ट्रीचं ऐकावं लागत असेल, शेतकरी आपला मरतो ती वेगळी गोष्ट, पण आपल्या शेतकऱ्याला वाचवण्यासाठी जो जनक भाऊंनी इथं प्रश्न केला की त्याला भावांतर योजना की आमच्या शेतकऱ्याला दहा हजार रेट पाहिजे, आता मार्केट साडेसहा हजार आहे, तर मधला जो भाग आहे जो काय साडेतीन चार हजाराचा तो राज्य सरकारने जे इलेक्शनच्या काळामध्ये तुम्ही शब्द दिला होता तो तुम्ही त्या ठिकाणी देणार का? आणि त्याच्याच बरोबर हे जे काही आता सेंटर्स आहेत आपल्या कॉटन असोसिएशनचे जे आता बंद झालेले आहेत ते लवकरात लवकर त्या ठिकाणी सुरू करावे अशी.